नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
SINDHUDURG किल्ल्यावर शिवजयंती उत्साहात साजरी. शिवजयंतीच्या निमित्तानं मालवणमधील SINDHUDURG किल्ल्यावर माजी आमदार वैभव नाईक हे शेकडो शिवभक्तांसह शिवराजेश्वर मंदिरात जिरेटोप व पुष्पहार अर्पण करीत नतमस्तक झाले. यावेळी त्यांनी राज्यातील शिवप्रेमींना शुभेच्छा दिल्या. ज्याप्रमाणे शिवरायांनी एकत्र येऊन सर्वांना एकत्र आणून काम केले, त्याचप्रमाणे राज्यातील मराठी माणसांनी एकत्र येऊन राज्यात महाराष्ट्रात शिवरायांच्या विचारांचे राज्य स्थापन व्हावे अशी प्रार्थना केली. ही माहिती वैभव नाईक माजी आमदार यांच्याकडून प्राप्त.
राजाराम महाराजांनी बांधलेलं पहिलं मंदिर शिवराजेश्वर मंदिरात तुम्ही नतमस्तक झालात, काय प्रतिक्रिया?
दरवर्षीप्रमाणे शिवराज्य शिव मंदिर हे एकमेव मंदिर संपूर्ण देशातलं आहे आणि ते छत्रपती राजाराम काळांच्या काळापासून आहे. अनेक वर्ष इथले सकपाळ आहेत, इथले सर्व कुटुंबीय आहेत, हे सगळं या ठिकाणी दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करत असतात आणि हे ऐतिहासिक कालापासून सुरू आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही या ठिकाणी आलो, मस्त नतमस्तक झालो आणि महाराष्ट्राला छत्रपतींच्या काळामध्ये जशी महाराष्ट्र महाराष्ट्राची एकजूट होती, जशी छत्रपतींनी सगळ्या मराठी माणसांना एकत्र केलं, तसंच या ठिकाणी पुन्हा एकदा मराठी माणूस एकत्र येऊन छत्रपतींच्या काळासारखं राज्य पुन्हा एकदा महाराष्ट्रात स्थापन झालं पाहिजे अशी आम्ही प्रार्थना या ठिकाणी केली आणि हा महाराष्ट्र सुखाने नांदू दे अशी प्रार्थना या ठिकाणी.
Thank you.